किलो वीस रुपये किलो वीस रुपये किलो वीस रुपये किलो चालन का? वीस रुपये किलो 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 चालन का कोणाला? बावीस तेवीस चोवीस पंचवीस पंचवीस रुपये किलो सव्वीस रुपये सत्तावीस रुपये अठ्ठावीस तीस रुपये एकतीस रुपये बत्तीस रुपये बत्तीस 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 रुपये बत्तीस रुपये तेहतीस रुपये तेहतीस रुपये चौतीस रुपये पस्तीस रुपये पस्तीस रुपये पस्तीस रुपये पस्तीस रुपये. ते सगळी ते मी काय करू? तो किती घेईन मला काय माहिती. पस्तीस रुपये पस्तीस रुपये मांडरी आहे. पोपट दरांचे दोन मांड बारा रुपये किलो. आंबटे खाली तेरा रुपये तेरा रुपये तेरा चौदा रुपये पंधरा रुपये मांडरी चांदगोडे दोन्ही काही एक एक मांड एक. चला वांगे घेणार वांगे, चला वांगे वांगे शंभर रुपये करे सव्वाशे दीडशे दोनशे रुपये सव्वा दोनशे रुपयाला वांग दोनशे पंचवीस रुपयाला वांग दोनशे तीस रुपयाला वांग दोनशे पस्तीस रुपयाला वांग दोनशे चाळीस रुपये पन्नास रुपये साठ रुपये सत्तर रुपये दोनशे ऐंशी रुपयाला वांग दोनशे तीनशे रुपयाला वांग तीनशे दहा रुपये वीस रुपये पन्नास रुपये साठ रुपये तीनशे सत्तर रुपये ऐंशी रुपये तीनशे नव्वद चारशे दहा वीस तीस चाळीस पन्नास चारशे पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद चारशे नव्वद पाचशे रुपये पाचशे रुपये पाचशे रुपये उद्या निवडून आणीन पाचशे रुपये पाचशे रुपये उद्या निवडून आणणार आहे तो पाचशे रुपये पाचशे रुपये पाचशे रुपये पाचशे रुपये वांग पाचशे पाचशे रुपये पाचशे रुपये वांग भारी किडका नाही काय नाही पाचशे रुपये भरते उद्या करणारे पाचशे रुपये पाचशे रुपये पाचशे रुपये वांग्याला थोडं भरते ते ते म्हणते पैसे कमी होते असे एवढं कमी. पाचशे दहा रुपये मांडरे केदार मामा किती एक का दोन एक मांड पंधरा रुपये किलो पंधरा रुपये किलो आंबट पंधरा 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 रुपये किलो पंधरा रुपये किलो आंबट पंधरा रुपये पंधरा रुपये मांडरी किती मांडायचे पाटा पाटा बोला. पंधरा रुपये किलो आंबट कोणाला मांडायचं पाटा पाटा बोला. पंधरा रुपये किलो आंबट वीस रुपये पंचवीस रुपये तीस रुपये पस्तीस छत्तीस सदतीस अडतीस एकोणचाळीस एकोणचाळीस चाळीस चाळीस दोन ठिकाणी चाळीस चाळीस बोलायचं का? चाळीस चाळीस रुपये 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 किलो चाळीस रुपये किलो चाळीस बोलायचं का? चाळीस रुपये
काय चाळीस
तीन ठिकाणी हो राहिले मी काय करू? चाळीस रुपये चाळीस रुपये चाळीस रुपये जाऊन देऊ चाळीस रुपये एक्केचाळीस रुपये एक्केचाळीस रुपये एक्केचाळीस पानपुरी कर मयूर दहा रुपये किलो पंधरा रुपये सोळा रुपये सतरा वीस एकवीस बावीस पंचवीस सव्वीस सत्तावीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस छत्तीस रुपये छत्तीस रुपये सदोतीस रुपये अडतीस रुपये एकोणचाळीस रुपये चाळीस लय ठिकाणी एक एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस त्रेचाळीस रुपये चव्वेचाळीस रुपये चव्वे चव्वेचाळीस ओढू नका ओढू नका ओढू नका ओढू नका ओढू नका. अडती अडती बेचाळीस रुपये चव्वेचाळीस रुपये, चव्वेचाळीस रुपये, चव्वेचाळीस रुपये चकनारायण टाकरे. एक्केचाळीस रुपये, बेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, पन्नास रुपये किलो, एक्कावन्न रुपये किलो, एक्कावन्न रुपये, एक्कावन्न रुपये, एक्कावन्न रुपये. बोलायचं कोणाला? एक्कावन्न रुपये, एक्कावन्न रुपये, एक्कावन्न रुपये, एक्कावन्न रुपये. कुत्तरवाडी मांढरे एक्कावन्न रुपये किलो. आई बोला, या किती आहे रे? एक्कावन्न कुत्तरवाडी आहे. तीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास रुपये, एकोणपन्नास रुपये, एकोणपन्नास रुपये किलो, पन्नास रुपये किलो. या किती आहे रे? पन्नास रुपये किलो, पन्नास रुपये किलो. हा? पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये. तुला बोलायचं? पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये. लवंगी ती लवंगी, लवंगी. पन्नास रुपये किलो, पन्नास रुपये मांडरे.
दोन मान मला.
दोन याला मांड पुंडो एक चाळीस, पंचेचाळीस, पन्नास रुपये किलो, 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 पन्नास रुपये किलो.
पर पन्नास.
बोलायचं पन्नास रुपये पुंड मांडरे. दोन्ही किलो चाळीस रुपये किलो, चाळीस. हे किती आहे रे? चाळीस रुपये दोन यात चाळीस रुपये किलो, चाळीस, एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, बेचाळीस. चक्रनारायण मांडरे दोन. शेहेचाळीस रुपये, सत्तेचाळीस रुपये, सत्तेचाळीस रुपये, सत्तेचाळीस रुपये, सत्तेचाळीस रुपये.
दे तेवढं मारकला.
दोन्ही मांडरे मारुकला.
वसनला टाक वस.
पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, सदोतीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीस, एक्केचाळीस, एक्केचाळीस त्याचे एक्केचाळीस, एक्केचाळीस, हा एक्केचाळीस त्याचे एक्केचाळीस, एक्केचाळीस, एक्केचाळीस रुपये रवीला टाकरे.
देऊन टाक ना.
नाही नाही, निलाव निलाव नंतर किलो एक्केचाळीस रुपये किलो, एक्के बेचाळीस रुपये किलो, बेचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, बेचाळीस रुपये केदारला टाकरे.
मला.
हे गेले तीनच होते. पंधरा रुपये किलो आंबट, पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये मांडरे. उद्या घे.
दोन रुपये किलो छप्पू या असं होतं मग पाच होतं कोणी किलो, चार रुपये किलो, पाच रुपये किलो, सहा रुपये किलो, सात रुपये किलो, आठ रुपये किलो, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो, अकरा रुपये किलो, बारा रुपये किलो, तेरा रुपये किलो, चौदा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये किलो. हा पंचवीस काय रे? पंचवीस काय जास्त कुठे आज? हा वीस रुपये किलो मान चांदगोडे, एक चांदगोडे मान. लिंबाची ऑर्डर आहे का?
एक तो घेतला का?
पंधरा रुपये किलो, वीस रुपये किलो मान चेतन. चला हे पाच रुपये किलो, दहा रुपये किलो छप्पू, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो नका ऑर्डर लावू, दहा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, वीस रुपये किलो मान. वीस रुपये ते गेलं, ते वीस रुपये गेले. चल एक विखे मान एक रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, नव्वद रुपये, शंभर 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 रुपये. बोलायचं कोणाला? शंभर रुपये शेवगा, शंभर रुपये, शंभर रुपये शेवगा, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये मांडा.
घ्यायला वाटून बस झाला ना शंभर.
हा, कादर मामा मांडा.
पाच किलो मला मांड.
तीस रुपये किलो, पस्तीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो, एक्केचाळीस रुपये किलो, बेचाळीस रुपये किलो, त्रेचाळीस, चौऱ्याऐंशी, चौवेचाळीस रुपये किलो, चौवेचाळीस, पंचेचाळीस, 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 पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, शेवगा नाही.
नंबर माल ती एकच आहे. जरा हलक्यातली हलका हलका माल आली. वीस, बावीस, पंचवीस, तीस, एकतीस, बत्तीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, पन्नास, पन्नास उद्या हाताला या. पन्नास, एकावन्न, एकावन्न, बावन्न, बावन्न, त्रेपन्न, त्रेपन्न, त्रेपन्न रुपये, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, छप्पन, थोडी कसं राहिली, छप्पन, छप्पन, सत्तावन्न, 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 अठ्ठावन्न, साठ रुपये, साठ रुपये, साठ रुपये, हा रुपये, पस्तीस, छत्तीस, सदोतीस, अडोतीस, अडोतीस, साठ झाले.
चोपन्न करा भाऊ. अठ्ठावन्न करा. बारीक आहे हो, लय बारीक आहे.
अडोतीस भाव बारीक झाला ना, वीसचा फरक झाला ना.
चाळीस
चाळीस, चाळीस, चाळीस. अण्णा पुन्हा मांडा. चला बटाट्याची गाडी आणा. बोला या पाच बोला. ए चल सोन बोला, सहा गोण्या बोला. बोलायचं का शेठ? एकवीस, बावीस, पंचवीस, सव्वीस, सव्वीस, साठ झालेले आहे, चार शिल्लक आहेत. अठ्ठावीस, अठ्ठावीस, तीस, एकतीस, बत्तीस, पस्तीस, छत्तीस, चाळीस, चाळीस रुपये, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस. कुठं शेंगा आहे बाजारात? चाळीस, चाळीस बोलायचं केदार मामा जाऊ की ले बोल नाही चाळीस. अनिल बोलायचं का? चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, पंचेचाळीस, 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 पंचेचाळीस. दोन धरण मांडा.
एक मला मांडा ना.
एक बनकरबाई मांडा, एक महाराज मांडा. पन्नास, पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, पंचावन्न, पंचावन्न रुपये भुईमुग, पंचावन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, साठ रुपये, साठ रुपये, साठ रुपये.
पंचावन्न मांडा दोन मांडा. साठ रुपये मांडा दोन.
भुईमुग आहे भुईमुग. एकसष्ट रुपये, एकसष्ट रुपये, एकसष्ट रुपये. किती रे तुला?
मला दोन.
दोन.
वीस रुपये किलो काळे मामा ही मला वीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, पंचवीस, पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, पंचवीस, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये किलो, पंचवीस, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, तीस, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, तीस, तीस रुपये किलो, तीस, चला तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, तीस, तीस रुपये किलो. भाभी भेंडी तीस रुपये झाली. काय गुलाब तीस रुपये, पस्तीस रुपये किलो, पस्तीस रुपये किलो, पस्तीस, पस्तीस रुपये, पस्तीस रुपये, पस्तीस मान रवी एक मान नको. काळे मामा साडे चौदा किलो, तीस रुपये किलो, एकतीस रुपये, एकतीस रुपये, एकतीस रुपये आणि बत्तीस मन रावेला. चलावर मांड दोन्ही. पन्नास रुपये, पन्नास रुपये दोडके, पन्नास, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये मांड भाभी एक मांड.
कोणी वजन घ्यायला?
दहा रुपये किलो, अकरा रुपये किलो, अकरा अकरा रुपये, बारा रुपये. बदला बरं का ते बदला ती मोठा नाही बरं ते का सगळं बदला होऊन दिलं. तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, एकतीस रुपये किलो, एकतीस रुपये किलो. गुलाब माळी मांड. हे ठेवायचे कोणी इकडे नाही रे, इकडे घेतो बाहेर परत घोटाळा व्हायचं. करा.
पाच वन दिसत पाच.
एक, दोन, तीन, चार, पाच गोण्या आहेत रे. बोला किती?
चाळीस.
किती?
चाळीस चाळीस.
बोला चाळीस रुपये किलो, पंचेचाळीस रुपये किलो, पन्नास रुपये किलो, पन्नास, पन्नास रुपये, एक्कावन्न रुपये किलो, बावन्न रुपये किलो, बावन्न रुपये किलो, बावन्न रुपये किलो, बावन्न, बावन्न रुपये, बावन्न रुपये, बावन्न रुपये किलो, बावन्न, बावन्न रुपये, बावन्न रुपये किलो, बावन्न, बावन्न रुपये, बावन्न रुपये, त्रेपन्न रुपये, त्रेपन्न रुपये, त्रेपन्न रुपये, त्रेपन्न रुपये, त्रेपन्न रुपये, चोपन्न रुपये, चोपन्न रुपये, चोपन्न रुपये, चोपन्न रुपये, चोपन्न रुपये, चोपन्न रुपये. एखाद्याच्या आता चोपन्न रुपये गुतला गुतला. चोपन्न रुपये, चोपन्न रुपये, चोपन्न रुपये, चोपन्न, चोपन्न रुपये, चोपन्न रुपये, चोपन्न, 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 पंचावन्न, पंचावन्न रुपये, पंचावन्न रुपये, पंचावन्न रुपये, पंचावन्न रुपये, पंचावन्न रुपये, पंचावन्न. राजू जाधव दोन गोण्या.
ऐंशी, नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, एक्क्याण्णव, ब्याण्णव रुपये, ब्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव रुपये, सत शंभर रुपये, शंभर रुपये किलो, शंभर रुपये जाऊन देऊ, शंभर रुपये नाही ना, शंभर रुपये, शंभर रुपये, एक रुपये, दोन रुपये, पाच रुपये, सहा रुपये, दहा रुपये, अकरा रुपये, एकशे अकरा रुपये मांडरी, एकशे अकरा, ऐंशी, नव्वद रुपये किलो, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, पंच्याण्णव, शंभर रुपये किलो, शंभर रुपये किलो मांडरा शिंकरबाई.
याच्यात ना.
तीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, पंचेचाळीस रुपये मांडरी आहेत. चांदगोडे एवढी मिरची ते अकरा, बारा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, सव्वीस रुपये किलो, सव्वीस रुपये किलो जाऊन देऊ, सत्तावीस रुपये किलो, अठ्ठावीस रुपये किलो, अठ्ठावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, एकोणतीस रुपये, एकोणतीस रुपये, एकोणतीस रुपये भाऊला मांडरे. आणि लिंबू घेतलं, किती घेतले? तीस रुपये किलो, बावीस रुपये, बावीस रुपये, बावीस रुपये, बावीस रुपये, बावीस रुपये, बावीस रुपये, बावीस ला ठिकाणी हा एक घेऊन जा. बावीस रुपये, बावीस रुपये, तेवीस रुपये, तेवीस रुपये, तेवीस रुपये, तेवीस, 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 चोवीस, चोवीस बोलायचं का? चोवीस, चोवीस रुपये, चोवीस, पंचवीस रुपये, पंचवीस, सव्वीस रुपये, सव्वीस रुपये विरकर बाई, दातीर बाई मांड सव्वीस. हा गवार घे मौरी.
का काय चाललंय?
हा, वीस रुपये किलो, वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, तीस रुपये किलो गवार, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, तेहतीस रुपये, चौतीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, सदोतीस रुपये, अडतीस रुपये, अडतीस रुपये, अडतीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये. नाही ते दो दोघे बोलू राहिले. चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये. एक वीर करतात एकाकडे तीस, एकतीस, पस्तीस, छत्तीस, सदोतीस, चाळीस, चाळीस रुपये, चाळीस, चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस, चाळीस, चाळीस रुपये. बोलायचं का? चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये मांडरे.
दोनशे पन्नास रुपये, दोनशे साठ मान गमळे मामा मान एक, एक काळे मामा मान उचला रे आणि एक विरकर मान एक. चल उचल. पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये.
एक नंबर वांग.
खाली देऊ. चला रुपयाला जोडी, सहा रुपयाला जोडी, सात रुपयाला जोडी, आठ रुपये जोडी, आठ रुपये, नऊ रुपये, नऊ रुपये, दहा रुपये, दहा रुपये. एक डिके मांड, एक बैल एक मांड. चला पाच रुपये किलो, रुपये किलो. याला अडवलं पंधरा रुपये किलो मांड. किती घ्यायचे आपल्याला?
घेतलेले.
कमी भाव घे. ते दोन कॅट मांड एक राजू, राजू दादू एक मांड. बाय सातशे रुपये, आठशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये त्याकडे नऊशे, एक हजार, एक हजार, एक हजार, एक हजार, अकराशे, अकराशे, अकराशे रुपये, अकराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे रुपये. बोलत तुम्हाला बाराशे रुपये, बाराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये. रवी सगळी माहिती रवी. दीडशे, दोनशे, कोणत्या वेळेला नाव सांगा. दोनशे, तीनशे, तीनशे. मागून कानात वरतो नाही म्हणतो परत. तीनशे रुपये. मग इथं मी तिला तसंच केलंय. तीनशे रुपये, तीनशे रुपये, चारशे रुपये. पुढून असं बोला, पुढून पुढून मोठे मोठे. साडेपाचशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे याचे सहाशे, सव्वा सहाशे, साडेसहाशे, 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 साडेसहाशे.
रवी!
बोलत म्हणला साडेसहाशे, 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 साडेसहाशे दोघांचे. रवी साडेपाच किती? चला भाई मग चला गाड्या मामा. आणि परत म्हणतो बोला, बोला किती? ए, बोला किती? बोला. तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, पस्तीस रुपये किलो, पस्तीस रुपये किलो, पस्तीस रुपये, चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो, चाळीस, चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीस, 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 एक्केचाळीस रुपये किलो, एक्केचाळीस रुपये किलो, एक्केचाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, बेचाळीस, बेचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, त्रेचाळीस रुपये, त्रेचाळीस रुपये, चाळीस रुपये, चौवेचाळीस रुपये, चौवेचाळीस रुपये, चौवेचाळीस रुपये, चौवेचाळीस, चौवेचाळीस काय आता चौवेचाळीस, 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 पंचेचाळीस, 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 पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये. बोलत तुला पंचेचाळीस पंच पटकन उरक पंचेचाळीस नाही तू नाही पंचेचाळीस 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 माझे पंचेचाळीस परत मग गेलं परत म्हणजे मग मला दिल्या पंचेचाळीस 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 रुपये, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, शेहेचाळीस, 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 शेहेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, शेहेचाळीस, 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 शेहेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये. एवढं स्वस्त आहे का? शेहेचाळीस हां हां सत्तेचाळीस, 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 सत्तेचाळीस रुपये, सत्तेचाळीस रुपये, सत्तेचाळीस मांडी एक शिंदे मामा मांडी एक. हा. एक मांडा पन्नास रुपये किलो एक शिंदे मामा मांड. नाना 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 पलीकडचे हे हे गेले सगळे.
त्या बाईची एक जाऊ दे. बोला दहा रुपये भेंडी, दहा रुपये, दहा रुपये, दहा रुपये, दहा रुपये मांडा. नाही नाही मांडा मांडा म्हणल्यावर काय? एकवीस, बावीस, पंचवीस, सव्वीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, पस्तीस, छत्तीस, सदोतीस, अडतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, चाळीस बोलाल बाई, चाळीस, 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 एक्केचाळीस, एक्केचाळीस, एक्केचाळीस.
पन्नास रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये,
एक तोगे मांडा, एक राशीनकर मांडा, एक गमळे माम मांडा.
पन्नास रुपये किलो, पन्नास, पन्नास रुपये किलो, पन्नास रुपये किलो, पन्नास, पन्नास रुपये किलो. तर न्यायचं तुम्हाला घरी खायला बघा. पन्नास रुपये किलो, पन्नास, पन्नास रुपये किलो. भारी भारी काही बघू नका. पन्नास रुपये किलो, पन्नास रुपये किलो, पन्नास, पन्नास रुपये. एक किती? एक्कावन्न का? बोलून घ्या ना मग. एक्कावन्न रुपये किलो. मुर्दारे मामा आले असत. एक्कावन्न, एक्कावन्न, बावन्न, बावन्न रुपये, बावन्न रुपये, त्रेपन्न रुपये, त्रेपन्न रुपये, त्रेपन्न रुपये, त्रेपन्न रुपये, त्रेपन्न रुपये, चोपन्न रुपये, चोपन्न, पंचावन्न रुपये, पंचावन्न रुपये, पंचावन्न रुपये, पंचावन्न रुपये, छप्पन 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 रुपये, सत्तावन्न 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 रुपये, सत्तावन्न, सत्तावन्न, सत्तावन्न रुपये, सत्तावन्न रुपये, सत्तावन्न रुपये. बोलत तुला सत्तावन्न, सत्तावन्न रुपये. मुर्दा रे, अरे दहा रुपये एवढे एवढे जाते.
एवढे दे दहा रुपये एवढे वीस रुपये एवढे सत्तावन्न रुपये सत्तावन्न सत्तावन्न रुपये सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ साठ मांड मुरदारे दोन मांड मुरदारे दोन मांड एक का एक मुरदारे मांड
तीस पन्नास दोनशे पन्नास हिरातळे पैसे रोख लागतील.
साठ करा भाऊ.
हा.
तिथे गेले अडीचशे मांडू का? अडीचशे आठशे आठ अडीचशे हा अडीचशे
आता घेतो.
दोनशे पन्नास ला काटा. एकशे पन्नास एकशे साठ सत्तर ऐंशी नव्वद उक्त दोनशे दोनशे पाच दोनशे दहा दोनशे पंधरा दोनशे वीस दोनशे पंचवीस दोनशे
वीस तीस करा.
दोनशे पन्नास साठ सत्तर ऐंशी तीनशे तीनशे पाच दहा पंचवीस पन्नास एक लोखंडे मांडा एक बनकर मांडा.
मांडा एक एक. मला मांडा एक.
सहा रतळ सहा रतळ सहा रतळ सहा. बोला. किलो दहा रुपये दहा रुपये अकरा रुपये बारा रुपये तेरा रुपये पंधरा रुपये सोळा रुपये सतरा रुपये अठरा रुपये वीस रुपये एकवीस रुपये बावीस रुपये तेवीस रुपये ते चोवीस रुपये पंचवीस रुपये पंचवीस रुपये तीन दर झाले तीन अण्णा फूट. हा होतो ना.
माल्या माल
अलीकडे रताळाच लिलाव चालू आहे. बोला उधाडे उधाडे शंभरला कोणी शंभर दीडशे दोनशे अडीचशे तीनशे तीनशे पाच दहा पन्नास पंचावन्न साठ सत्तर तीनशे ऐंशी चारशे हा साडेचारशे चारशे साठ सत्तर पाचशे दहा दोन जाधव मांडा.
अडीचशे करा. साडेचारशे गठू
रे का ते आता कसं झालंय? एकवीस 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 बावीस बावीस तेवीस पंचवीस सव्वीस तीस तीस
बत्तीस
हा
बत्तीस या यांच्या बिट्ट्या घ्या, एकदा बिट्ट्या घ्या.
बत्तीस बत्तीस पस्तीस पस्तीस छत्तीस छत्तीस टाके. बरं झालं का काल तुम्ही पंचवीस घेतले घरी? दोनशे कट्टे भरले मी काल राव. पस्तीस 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 रुपये मांडा.
एक मला मांडा.
एक हाटकर
बोलायचं का? अडतीस रुपये मांडवी, अडतीस मांडवी जाते. हे दहा रुपये किलो, अकरा बारा पंधरा पंधरा सोळा सोळा रुपये किलो, सोळा रुपये किलो, सतरा अठरा एकोणीस वीस, वीस रुपये किलो लिंबू, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो. बोलायचं का? एकवीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, बावीस रुपये किलो, बावीस बावीस जाऊन देऊ. तेवीस तेवीस रुपये, तेवीस रुपये किलो, तेवीस रुपये किलो. बोलायचं का? तेवीस, चोवीस रुपये, चोवीस रुपये, चोवीस रुपये, चोवीस रुपये जाऊन देऊ. चोवीस रुपये. शिवा थोरात मांड मांड रे.
वीस रुपये मांडा. गमळे मामा किती? एक गमळे मामा मांडा. तुम्हाला किती? दहा का? वीस रुपये किलो. एक भावराव मांडा.